आज आपण बनवणार 3 वस्तूपासून एकदम सॉफ्ट चॉकलेट केक. यामध्ये इन्ग्रेडियंट सगळ्यांच्या घरी रुटीनमध्ये अवेलेबल राहते. या केकसाठी आपल्याला ओव्हन, कढई किंवा कुकरची गरज नाही. आपण केक नॉर्मल रेग्युलर चपातीच्या तव्यावर बनवूया. सोपी रेसिपी आहे, जरूर ट्राय करा. रेसिपी पसंत आल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, Jyoti Healthy Aahar मध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. केक करण्यासाठी मी येथे ओरिओ बिस्किट घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बिस्किट घेऊ शकता, पण बिस्किट मात्र क्रीमीवाला घ्यायचा. बिस्किट बाउलमध्ये काढून घेऊया. सर्वात अगोदर या बिस्किटची क्रीम एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ही बिस्किटची क्रीम आपण काढलेली आहे. आता ही क्रीम साईडने ठेवूया. आता ही बिस्किट मिक्सर पॉटमध्ये घालून मिक्सरला फिरवून याची पावडर करून घेऊया. आता ही बिस्किट पावडर एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या पावडरमध्ये 1 वाटी दूध घालून मिक्स करून घेऊया. यामध्ये तिसरा इन्ग्रेडियंट नंतर घालूया, कारण तिसरा इन्ग्रेडियंट घालून जास्त वेळ ठेवायचा नाही आहे. आपल्याला बॅटर एवढं थिक हवं. आता हे केकचे बॅटर थोड्या वेळ पुरते साईडने ठेवूया. सर्वात अगोदर मोल्ड तयार करून घेऊया. या मोल्डला थोडेसे तूप ग्रीस करून घेऊ. यानंतर या मोल्डमध्ये बटर पेपर ठेवूया. बटर पेपरलाही थोडेसे तूप ग्रीस करून घ्या. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर गव्हाचे पीठ डस्ट करून घ्या. मोल्ड तयार झालेला आहे, साईडने ठेवूया. आणि हे जे केकचे बॅटर बनविले आहे यामध्ये घालूया तिसरा इनग्रेड 1 चम्मच बेकिंग पावडर. तुम्ही बेकिंग पावडरऐवजी इनोसुद्धा घालू शकता. या बॅटरमध्ये बेकिंग पावडर मिक्स करून घेऊया. यानंतर हे बॅटर मोल्डमध्ये घालूया.
आणि हलक्या हाताने स्टॅप करून घेऊया. आता गॅस ऑन करून लो हीटवर एक गॅसवर तावा ठेवूया. हा नॉर्मल लोखंडी तावा पोळी बनविण्याचा आहे. आपण येथे ओव्हन किंवा कढईचा वापर अजिबात करत नाही. हा तावा नॉर्मल गरम करून घेऊया. आता हा तावा नॉर्मल गरम झालेला आहे. या गरम तव्यावर एक स्टँड ठेवूया. तुमच्याकडे असे स्टँड नसेल तर एक प्लेट ठेवा. आता या स्टँडवर केकचा मोल्ड ठेवूया. आता या केकवर मी एक गंज झाकून ठेवते. ताव्याला टच झाला पाहिजे असं तुम्ही भांडं ठेवा, कारण हीट बाहेर गेली तर केक होणार नाही. आता हा केक 25 ते 30 मिनिट लो फ्लेमवर ठेवायचा आहे. तुम्ही केक ओव्हन किंवा कढईत बनवू शकता. जरुरी नाही की केक तव्यावरच बनवायचा. मी या अगोदर केक कढईमध्ये बनवून दाखविला होता. ती रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक करून घ्या. 25 मिनिट झालेले आहेत. केकवरचं भांडं काढून बघूया. केक बघा किती छान फुललेला आहे. केक काडीला सुद्धा लागत नाही आहे. याचा अर्थ आपला केक छान शिजलेला आहे. आता गॅस ऑफ करूया आणि केक पूर्णपणे थंड होऊ देऊ. आता केक थंड होतपर्यंत ही जी बिस्किटची क्रीम आपण काढून घेतली होती ही चम्मचने प्लेन फेटून घेऊया. तुम्हाला जर ही क्रीम घट्ट वाटत असेल तर फक्त 2 बूंद दूध घालून फेटून घ्या. ही क्रीम फेटून झालेली आहे. आता थोड्या वेळ पुरती साईडने ठेवूया. आपला केकही छान थंड झालेला आहे. चाकूने या केकच्या कडा सैल करून घेऊया. आता केकवर एक ताट ठेवून केकचा मोल्ड उलटा करून मोल्ड काढून घेऊया. या केकवरचा बटर पेपर काढून घेऊया. आता या केकला या सुताने 2 भागात डिव्हाइड करून घेऊया.
हे बघा, आपला केक दोन भागात छान सुताने डिवाइड झालेला आहे. हा एक भाग साईडने ठेवूया आणि एका भागाला पूर्ण केकला थोडेसे पाणी लावून घेऊया. तुम्ही यावर साखरेचे पाणी सुद्धा लावून घेऊ शकता. आपण ही बिस्किटची क्रीम फेटून घेतली होती, ती या केकवर पूर्ण कडेला लावून घेऊया आणि या केकवर केकचा दुसरा पार्ट लावून घेऊया. आता केक थोड्या वेळ पुरता साईडने ठेवूया. मी येथे 2 डेअरी मिल्क चॉकलेट घेतलेले आहेत. आता या चॉकलेटचे स्लाइस करून थोडेसे यामध्ये दूध घालून गॅसवर लो फ्लेमवर मेल्ट करून घेऊया. चॉकलेट बघा आपले किती छान मेल्ट झालेले आहे. आता मेल्ट केलेले चॉकलेट या केकवर घालूया. आता हा केक सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये 15 ते 20 मिनिट ठेवूया. 20 मिनिट झालेले आहेत. केक फ्रीजमधून काढून घेतलेला आहे. केक बघा किती छान सेट झालेला आहे. यावर गार्निशसाठी स्प्रिंकल घालूया. सुंदर दिसण्यासाठी या केकवर बिस्किट लावूया. तसेच केकवर स्ट्रॉबेरी चॉकलेट ठेवूया. आता आपला चॉकलेट केक झालेला आहे. आता केक कट करून घेऊया. केकचा टेक्स्चर बघा किती यमी झालेला आहे. केक सॉफ्ट पण झालेला आहे आणि केकच्या मध्यभागी क्रीममुळे खूप टेस्टी झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा तरी ट्राय करा. व्हिडिओ पसंत आल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.